Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मस्त अशी कलरफुल, क्रिस्पी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. ती आपण केलेली आहे कोबी आणि गाजर आणि बटाटा वापरून केलेली आहे. तर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तर फक्त कोबी आणि गाजरपासून सुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. हा पदार्थ चवीला खूप छान लागतो, लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना खूप आवडेल. ज्यांना कोबीची भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी हा खूप मस्त पर्याय आहे, कारण कोबीचा थोडासा उग्र वास येतो, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना कोबी आवडत नाही, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर आता इथे मी कोबी एकदम बारीक पातळ चिरून घेतलेला आहे आणि गाजरसुद्धा उभ्या आकारात एकदम पातळ असं चिरून घेतलेलं आहे. हे पहा, तुम्ही हे जेवढं पातळ चिरून घ्याल तेवढं तुमचा पदार्थ क्रिस्पी होतो. आता काय करायचं आहे, तुम्ही ह्या बटाट्याच्या स्लाइसने, बटाट्याच्या ज्या आपण स्लाइस पाडतो त्याने बटाट्याच्या अशा गोल गोल चकत्या कापून घ्यायच्या आणि नंतर सुरीने त्याचे बारीक बारीक पीस करून घेऊ शकता. हे पहा, हे सगळं मी आता बाउलमध्ये काढून घेते आहे. तुम्ही जेवढं कोबी, गाजर, बटाटा पातळ कापून घ्याल तेवढं रेसिपी तुमची क्रिस्पी होते. आता इथे मी बटाटासुद्धा बघा किती छान पातळ असा उभ्या आकारामध्ये कापून घेतलेला आहे. बटाटासुद्धा मी बटाटा स्लायझरने त्याच्या स्लाइस काढून मग नंतर सुरीने बारीक बारीक असा कट करून घेतलेला आहे. तो बटाटासुद्धा मी आता याच्यामध्ये घातला आहे. दोन टीस्पून मी आता कॉर्नफ्लॉवर घालते. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. दोन टीस्पून मी बेसनचं पीठ घातलेलं आहे. एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून हळद आणि दोन टीस्पून आपण तीळ घातलेले आहेत आणि एक टीस्पून आपण ओवासुद्धा घातलेला आहे. हे पहा, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आलं लसूणची पेस्ट घालून भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खूप जास्त पिठाचा वापर करायचा नाही आहे. खूप जास्त पिठं वापरली तर मग काय होतं, खाताना फक्त पिठाचीच चव लागते जास्त, कोबी आणि गाजरची चव कमी लागते. त्याच्यासाठी पीठ अगदी मी सांगितलं तेवढ्यानुसारच तुम्ही पीठ घाला. हे पहा, हे छान असं एकजीव करून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्या असे गोल गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. आधी हे आपण छान सगळे एकजीव करून घेतलं आहे आणि आता हे पहा, हे अशा पद्धतीने याच्या गोल गोल टिक्की करून घ्यायच्या आहेत. आता ह्या सगळ्या पिठाच्या मी गोल अशा टिक्की करून घेणार आहे आणि ते आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तेल इथे मी गरम करायला ठेवलं होतं गॅसवरती. ही अशा प्रकारे टिक्की करून घ्यायची आणि ती तेलामध्ये अशी सोडायची आणि छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. एकदम स्लो गॅसवरती तळू नका, नाहीतर काय होतं मग तेल जास्त शोषलं जातं. मध्यम गॅसची फ्लेम ठेवा, म्हणजे छान कुरकुरीत फ्राय पण होतं आणि तेल पण जास्त त्याच्यामध्ये शोषलं जात नाही. हे पहा, आता एकाच बाजूने छान आपलं फ्राय झालं आहे, ते आता मी उलटा करून दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घेणार आहे. हा पदार्थ चवीला खूपच छान लागतो. ज्यांना कोबी आवडत नाही त्याच्यासाठी हा खूप मस्त पर्याय आहे. आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या किटी पार्टीसाठी करू शकता किंवा सकाळीचा ब्रेकफास्ट जो असतो त्याच्यासाठी करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला जर काही असं स्नॅक्स खायचं असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही हे करू शकता. हे पहा, हे दोन्ही बाजूने आपलं छान क्रिस्पी असं तळून झालेलं आहे आणि दिसायलासुद्धा किती छान दिसतंय, अगदी कलरफुल दिसतंय. हे आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही हवं तर हे प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवून त्याच्यावरसुद्धा काढून घेऊ शकता, म्हणजे त्याच्यातलं जे काही थोडंसं शिल्लक राहिलेलं तेल असेल ते सुद्धा टिश्यू पेपरला लागून निघून जाईल. हे पहा, हे सगळं आपलं तळून झालेलं आहे. आता दुसरी बॅच पण मी तळून घेणार आहे. हे पहा, हे छान आपलं तळून झालंय, किती सुंदर दिसतंय बघा. तीळ पण त्याच्यावरती किती छान दिसतायत, अगदी कलरफुल दिसते. लहान मुलांना तर बघूनच हे खूप आवडतं, खायलासुद्धा चवीला छान आहे. हे पहा, दिसायलासुद्धा छान आहे आणि एकदम क्रिस्पी होतं हे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा तुमचा किटी पार्टीचा मेनू म्हणून पण तुम्ही करू शकता. हे पहा, आता मी तुम्हाला हे तोडून दाखवते. हे आतून पण तेवढंच छान मस्त क्रिस्पी झालेलं आहे. हे पहा, दिसायलाही छान दिसला, कुठलाही पदार्थ दिसायलाही छान दिसला की तो पटकन खावासा वाटतो. तर ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता याला काय नाव द्यायचं ते तुम्हीच ठरवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. तुम्ही जर पहिल्यांदाच म्हणजे ह्याच्या आधी कधीच तुम्ही माझी रेसिपी पाहिली नसेल आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.